नमस्कार, नमस्कार, नमस्कार. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. बोला, बोला सर्वांनी लाईव्हवरती. हिंदी नहीं आती. नमस्कार, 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 नमस्कार. सविता दीदी नमस्ते, नमस्ते. लाईक नंबर, लाईक डन म्हणतात. सविता दीदी, तुमचे जेवण झालं का? नमस्कार, नमस्कार. लाईव्हवरती स्वागत आहे. अनिशा दीदी म्हणतात, अनिशा दीदी नमस्ते, नमस्ते. बोला, बोला. सर्वांचे जेवण झालं का? अनिशा दीदी बोलो, बोलो, बोला, बोला. सविता ताई, तुमचं जेवण झालं का? काय आधी हसायचं आणि वाचायचं. सविता ताई म्हणतात, दादा एवढ्या लवकर नाही जेवण, स्वयंपाक करत आहे. तुमचा चहा वगैरे झाला? हो, माझा चहा बघा झाला बघा. स्वयंपाक बघा आमचा चालू आहे. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे.
लाईक म्हणतात, लाईक 2 नंबर आलेला आहे. सविताताईंचे 1 नंबर. सविताताईंची सपोर्ट इमोजी इमोजी. पूनमताई म्हणतात काय हसायचं आणि काय वाचायचं. पूनमताई ताई म्हणतात काय टायटल टाकलं आहे, सांगितलं होतं एक आणि तुम्ही केलं, माझं नाव घेतलं नाही. तुमचं नाव आहे की पुढं हो, पूनम दिदी म्हणून पुढं. सविता म्हणतात ओके. पूनम दिदी राग आला. गायत्री ताई म्हणतात लाईक डन दादा. गायत्री ताई, आपल्या स्वागत आहे. आपलं जेवण झालं का? पूनम ताई म्हणतात नाव का घेतलं सांगा फक्त माझं. <laughs> तुम्ही काय म्हटला, नाव नाव टाकून दाखवा फक्त, म्हणून म्हणून मी टाकलं. गायत्री ताई म्हणतात नमस्कार दादा. सविताईंची सपोर्ट कमेंट. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. पूनम ताई, तुम्ही काय म्हटला, नाव टाकून दाखवाच, म्हणून मी नाव मी टाकलो. ताई म्हणतात स्वयंपाक चालू आहे दादा. ओके, स्वयंपाक बनवा. आता ही स्वयंपाकाचं टायमिंग बघा आहे सर्वांचं. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सरळ वाचा वाचा सरळ आधी आधी. आणि जे दिदी आमच्या असतात, हसा हसा पेट भर की असो. <laughs> मी बघा, मी नाव मी टाकणार होतो काय, पूनम दीदी कट्टर दुश्मन, पण नाव काय बघ. गायत्री ताईंची सपोर्ट कमेंट. माझं नाव का टाकलं? तुम्ही काय म्हणला, माझं नाव टाकून दाखवायचं आज, म्हणून मी आहे हाय टाकलं नाव. धमकी मला तुम्ही आयुध देताय बे तुमच्या लाईव्हवरती. <laughs> बघ अनिशा, अनिशा, अनिशा दिदींना माहिती आहे. अनिशा दिदी, आप पूर्ण त्यांना राग आलाय. मी काय म्हणलो, आधी आधी हसायचं नंतर वाचायचं असं आहे हो. <laughs> बोला बोला, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. लाईक डन म्हणतात, 5 नंबर लाईक आलेला आहे. त्यांचे सरचे स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. अनिशा दिदी म्हणतात पूनमताई कूल. बरोबर आहे अनिशा दिदी, बरोबर, तुमचं बरोबर आहे. अनिशा दिदी म्हणतात मी लाईक केलं. हो हो अनिशा दिदी, तुमचं लाईक आलेलं आहे 2 बघा ते नंबरला. हो हो सर्वांची. अनिशा दिदी माझं नाव टाकलं आणि बघ ना, पूनम ताईंना राग आलाय. दात दात बघा दाखवत आहेत, घासून या. काय पूनमताई म्हणतात बघते मी. पूनमताई म्हणतात लाईक करू नको अनिशा दिदी, फॉलो करा यांना.
मीनाक्षी ताई बोला, राधे राधे म्हणतात. मीनाताई, आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. आणि दिदी म्हणतात पण हसू येत हसू येतं या. मीनाक्षी ताई म्हणतात दादा कसे आहात? मी मस्त आहे. मीनाताई, आपलं जेवण झालं का? सांगा बरं. मस्करी व्हॉट्सअपचा मेसेज आलेला आहे मस्करी. अच्छा अच्छा, मी मस्त आहे. मुनुताई, आपण कसे आहात बोला. सर्वांचा आधी स्वयंपाक झाला का सांगा मला सर्वांचा. पूनमताई म्हणतात तुला हसू हसू येतं या का? मी आता ही लाईक डन, 6 नंबर, 6 नंबर लाईक आलेला आहे. ग बसा, तुम्हाला बोलावं कळत नाही. पुन्हा एकदा. आता हसत नाही, हसत नाही, हसत येते. जियाताई म्हणतात नारद मुनी नमस्कार, 7 नंबर लाईक डन. जियाताई, आपलं स्वयंपाक झाला का? म्हणून ताई म्हणतात पूनम ताई नमस्कार. जियाताई म्हणतात 6 नंबर लाईक डन टाक. जयाताई माझं नाव टाकलं बघा. पूनम दिदी म्हणतात जयाताई माझं नाव टाकलं. आम्ही टाकलं आमची बहीण पूनम ताई. हो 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 जे ओ हो जयाताई ताई तुम्ही आता सांगा बरं. पूनम दिदी म्हणतात नमस्कार म्हणू ताई. जियाताई म्हणतात मी बघितलं. पूनम दिदी राग राग आलेला आहे. अनफॉलो करा सर्वांनी. पुन्हा एकदा मला मला चालू करून बंद करायला लागेल. ओ पूनम ताई, जियाताई आमच्या असतात. लय भारी लय भारी लय भारी. हा बघा बरं, जियाताई आमच्या म्हणतात लय भारी लय भारी. धन्यवाद धन्यवाद. सपोर्ट कमेंट. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. नमस्कार. शंभूराजे शंभूराजे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. विठ्ठल विठ्ठल. अरे सगळेच गायब एकदमच. पुन्हा एकदा मला लाईव्ह थोडं लागणार आहे. झाला का पूनमताई म्हणतात जियाताई. ओ पूनमताई बोला, स्वयंपाक झाला का म्हणतात पूनमताई. बोला बोला सर्वांनी. माझं माझं काय टाकलं नाही ना नाव. बरोबर, तुमचं नाव आता मी टाकू काय? बरोबर टाकतो. आता म्हणजे आता बरोबर 7 वाजता नाव मी टाकतो बरोबर. आणखीन एकदा लाईव्ह बंद करून टाकतो आणखीन एकदा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. बरोबर, टाक्या टाक्या, तुमचं नाव टाक्या. आता लाईव्ह बंद करून मी चालू करतो पुन्हा एकदा, बस का? ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर, 7 लाईक आले. पुन्हा एकदा बघा, लाईव्ह चालू करून बंद करतो. सर्वांचे नाव टाकतो आता. एक मिनिट. जे टाइम तर नको नको. अहो पुन्हा ना आमच्या बघा, राग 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 बघा आला बघा. राहून द्या, लाईव्ह चालू ग बसा. <laughs> पूनम ताई आमच्या बघा बरं. तलवार तलवार. पूनम ताई आधी घंटा माझं नाव नाव तुम्ही टाकून दाखवा, म्हणून मी आवड टाकलो नाव. झेंडू झेंडू झेंडू.